नमस्कार. अगदी प्राचीन काळापासून ते आत्तापर्यंत फुलांचं वेड हे सगळ्यांनाच लागून राहिलेलं आपणाला दिसतं. फुलांच्या सौंदर्याने, त्याच्या सुगंधाने, त्याच्या अस्तित्वाने मन मोहरून जातं. पण या फुलांच्या प्रत्येकाच्या आठवणी या वेगवेगळ्या असतात. आज का कोणास ठाऊक या फुलांच्या विषयी कृतज्ञता व्यक्त करताना शतशब्द कथा या टास्कमध्ये आज ही कथा लिहावीशी वाटली. पण ही कथा लिहून सुद्धा मला असं वाटलं की कुठंतरी या फुलाविषयी आणि फुलं देणाऱ्याच्या विषयी कृतज्ञता व्यक्त करताना ही जी कथा लिहिलेली आहे ती तुमच्यासमोर सादर करावी म्हणून आजचा हा घाट. कथेचं नाव आहे डायरी आणि सोनचाफा. डायरीतून सटकलेला सोनचाफा. डायरीतून सटकलेला सोनचाफा आणि डायरीतल्या पानावरचे शीर्षक होते सोनचाफा. डायरीतून सटकलेला सोनचाफा आणि डायरीतल्या पानावरचे शीर्षक होते सोनचाफा. त्यात एकच वाक्य लिहिलेलं होतं, कुलकर्णी आजी, मी आणि सोनचाफ्याचं नातं म्हणजे जणू नव्याने स्त्रीत्व बहाल झालेलं. याचं गुपित ताई सांगू लागली. अरे दादा, तुला माहितीये आईला फुलं आवडायची, पण कधी विकत घेऊन तिने ती केसात मारली नाही की बाबांच्याकडे तिने गजराचा हट्टही केला नाही. अचानक एकदा कुलकर्णी आजींच्या सांगण्यावरून तिने त्यांनी दिलेलं सोनचाफ्याचं फूल केसात माळलं. तेव्हा त्या सोनचाफ्याचा सुगंध, दरवळ ती स्वतःच्या देहात समावू पाहत होती. आणि का कोणास ठाऊक, केसात माळलेल्या सोनचाफ्याने आपण आपले स्त्रीत्व परिपक्व होऊन जगतोय की काय असं तिला नेहमीच वाटायचं. तेव्हापासून आई सोनचाफ्याची वेडी झाली होती. तेव्हापासून आई सोनचाफ्याची वेडी झाली होती. अशी ही शतशब्द कथेतील डायरी आणि सोनचाफा ही मी लिहिलेली कथा तुम्हाला कशी वाटली ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा नवीन अंतरंगासोबत. तोपर्यंत धन्यवाद.